नमस्कार, मी प्रमिला, PhD कुकिंगच्या modak सिरीजच्या चौथ्या भागात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तिळाचे मोदक बनवते. त्यासाठी 1 कप तीळ घेतलेले आहेत. कढईमध्ये मी ते भाजून घेतले. मीडियम आचेवर ते भाजून घ्यायचेत. 3-4 मिनिटांनंतर तीळ असे तडतड होऊन उडतात, त्यावेळी ते कढईतून बाजूला काढून घ्या आणि थंड करण्यासाठी ठेवा. तीळ थंड होईपर्यंत मी कणिक मळून घेतली. त्यासाठी 1/3 कप गव्हाचं पीठ आणि तेवढंच मैदा दोन्ही पण चाळून घेतलं. त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा गरम तेल टाकलं आणि थोडं थोडं पाणी ॲड करत ते घट्ट मळून घेतले आणि 15 मिनिट झाकून ठेवलं. तीळ थंड झाल्यावर त्यात अर्धा कप बारीक चिरलेला गूळ आणि 1 चमचा बडीशेप आणि विलायचीची पावडर टाकली. ते सगळं मिक्स केलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक करून घेतलं. बघा, हे एवढं बारीक करायचे. आता कणिक भिजवून 15 मिनिट झाली आहे. ती पुन्हा चांगली मळून तिचे एकसारखे लहान लहान गोळे बनवून घेतले. हाताला पीठ लावून त्याची अशी अर्धवर्तुळ वाटी बनवून घ्यायची. त्यामध्ये 1 चमचा किंवा 1.5 चमचा सारण घेतलं आणि अशा पाकळ्या बनवून घेतल्या. अगदी व्यवस्थित अशा सगळ्या पाकळ्या बनवायच्या आहेत. आधी पाकळ्या बनवून नंतर सारण भरलं तरी पण चालतं. पाकळ्या सगळ्या अशा एका बाजूला वळवून घ्या आणि सावकाश अशा पद्धतीने मोदक बंद करून घ्या आणि नंतर सगळ्या पाकळ्या पुन्हा अशा व्यवस्थित करून घ्या. बघा, मोदक किती सुंदर दिसत आहे. हे जर थोडंसं अवघड वाटलं तर आणखी एक सोपी पद्धत, पाकळ्या बनवल्यानंतर अशा त्या एका बाजूला व्यवस्थित वरच्या साईडने दाबून घ्यायच्या आणि मग नंतर मोदक बनवायचा. हे पण खूप सोपं जातं मोदक बनवणं. आणि बघा, असे सगळे मोदक बनवून झालेले आहेत, सुंदर दिसत आहेत. आता ते आपण तळणार आहोत. कढईमध्ये तेल घेतलं आणि गरम झाल्यानंतर मोदक तळून घेतले. खूप खमंग आणि स्वादिष्ट असे हे मोदक तयार होतात. तर तुम्ही तिळाचे तळणीचे हे मोदक नक्की बनवून पहा. आपण पुन्हा भेटू आणखी एका नवीन modak रेसिपीसोबत. तोपर्यंत दररोज व्यायाम करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.